तिसऱ्या अध्यायाच्या शेवटी बाबा म्हणतात, कुठेही असा काहीही करा, एवढे पूर्ण सदैव स्मरा की तुमच्या इत्यंभूत कृतीच्या खबरा मज निरंतरा लागती. येणे निदर्शित ऐसा जो मी, तोची मी सर्वांच्या अंतर्यामी, तोची मी हृदयस्थ सर्वगामी, असे मी स्वामी सकळांचा. भूती सबाह्याभ्यंतरी वरुणी उरलो मी चराचरी, हे सकळ सूत्र ईश्वरी सूत्रधारी मी त्याचा. मी सकळ भूतांची माता, मी त्रिगुणांची साम्यावस्था, मीची सकलेंद्रिय प्रवर्ता, करता धरता संहरता. लक्ष लावी जो मजकडे, नाही तयांसी कैसेही साकडे, तोची माझा जे विसर पडे, माया कोरडे उडविते. सारांश: आपल्या मशिदीत राहणारा, कफनी ओढून डोक्याला फडके गुंडाळणारा, धुनीपुढे बसणारा, विनाशी देहाचा साईच न समजून मी अविनाशी, अनादी, सर्वव्यापी, चैतन्यघन परमेश्वर आहे असे मानून मला अनन्यपणे शरण जाऊन माझे पूजन करावे, म्हणजे तुम्ही मद्रूप किंवा माझेसारखे व्हाल, हे बाबांनी सांगितलेले आहे. ओम साईराम.